मोठ्या खेळीमेळी वातावरणात संपन्न झाले सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन शंकर चौगुले हे होते यावेळी बोलताना चेअरमन शंकर चौगुले म्हणाले की आजच्या आपल्या सत्तावन्नाव्या वार्षिक सभेला उपस्थित सहकारी संचालक माजी संचालक व ज्येष्ठ सभासद बंधू भगिनींचे प्रारंभी स्वागत केले खासदार प्रणिती शिंदे धैर्यशील मोहिते पाटील ओमराजे निंबाळकर आमदार समाधान रणजित रणजितसिंह मोहिते पाटील सचिन कल्याण शेट्टी राजा राऊत संजय शिंदे सुभाष देशमुख बबन शिंदे विजयकुमार देशमुख यशवंत माने बापू पाटील राम सातपुते माजी आमदार राजन पाटील दिलीप माने प्रशांत परिचारक सुरेश हासापुरे व जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील सर्व नेते मंडळी यांच्या सहकार्यामुळेच लेबर फेडरेशन कार्य करीत आहे आपल्या संस्थेकडून एकूण आठशे शहात्तर सभासद असून भाग भांडवल सहा लाख एकोणनव्वद हजार सातशे रुपये झाले आहे या आर्थिक वर्षात संस्थेला एकूण वर्गणी जमा सदुसष्ट लाख तेरा हजार आठशे चौतीस इतके झाले असून मुख्य खर्च सेवक पगार तीनही वास्तूचे महापालिका कर व इतर असा एकूण खर्च तेहतीस लाख पंच्याऐंशी हजार पंच्याण्णव इतका झाला असून खर्च वजा जाता या आर्थिक वर्षात जवळपास तेत्तीस लाख अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस इतका निव्वळ नफा झालेला असल्याचा ताळेबंद नफा तोटापत्रक विषय त्यांनी मांडला संस्थेचा कारभार अत्यंत पारदर्शकपणे सुरू असून आर्थिक उन्नतीसाठी या पुढील काळात आपण प्रयत्नशील असल्याचेही यावेळी चेअरमन शंकर चौगुले म्हणाले या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सभासदांनी देखील आपल्या अडचणी व समस्या मांडल्या त्याला समर्पक खुलासा चेअरमन शंकर चौगुले यांनी केला संस्थेच्या उत्पन्न वाढीसाठी आपल्या मुख्य कार्यालय येथील मोकळ्या जागेत तीन दुकान गाळे बांधून तत्वावर देण्याचा मानस आहे तसेच कुचन नगर येथील कार्यालयाचे बीओटी तत्वावर हॉस्पिटल बांधण्याचा फेडरेशनचा मानस आहे पंढरपूर येथील कार्यालय सुद्धा भाड्याने देऊन संस्थेचे उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत याकरिता सभासदांचे सहकार व मदतीची गरज असल्याचेही यावेळी शंकर चौघले म्हणाले मतदार आत आहे तोळे आताला 44 रुपये 15000 रुपये व शेजारो मते फणीकडे 194000 रुपये कुरण करावा याबरोबर रोगमंग आणि तंबाजे मालाच्या 6 लाखभर नोंद जवळपास 150 लाख रुपये आपने कुरण जो आहे संस्थेच्या उत्पन्न वारीसाठी आपल्याmonte करणे आहे तोळे लगेच तीन या वार्षिक सर्वसाधारण सभेचे विषय वाचन व्हाईस चेअरमन मुजीब शेख यांनी केले सूत्रसंचालन चंद्रकांत अवताडे यांनी केले तर आभार शिवाजीराव चव्हाण यांनी मानले यावेळी व्यासपीठावर आजी माजी संचालक तसेच या सर्वसाधारण सभेस सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते